आम्ही नाणेघाट येथून निघून कुकडेश्वर महादेव मंदिरामध्ये आलो आहे आणि हे पुरातन मंदिर ज हेमाडपंथी स्वरूपाचे असून मंडळी जवळपास हजार ते बाराशे वर्षापूर्वीचे हे पुरातन मंदिर आहे. मी ते तुम्हाला आत नेऊन दाखवणार आहे. मंदिर पुरातन असल्याचे पुरावे अवतीभोवती विखुरलेले आहेत आणि मंदिराच्या बाजूला एक बारो सुद्धा आहे, पण बारो पाण्याने भरले असल्यामुळे सध्या ते दाखवता येत नाही. मंडळी चला आपण पाहूया पुरातन मंदिर. कुकडेश्वर महादेव मन संस्थान हे अतिशय पुरातन असे मंदिर असून मंडळी या मंदिराचं छत सध्या नाहीसं झालेलं आहे, परंतु या मंदिराच्या आजूबाजूला जे अवशेष आहेत ते या मंदिराची पुरातनता सांगून जातात. आपण दर्शन करूया पुरातन महादेव संस्थानचं. मंदिराच्या अगदी बाहेर मोठासा नंदी असून मंदिराच्या प्रवेशद्वारावर बारीक कोरीव काम केलेल्या मूर्ती आहेत. मंदिराच्या आत आपण प्रवेश करूया. हेमाडपंथी पद्धतीचं बांधकाम आणि मंदिराच्या आजूबाजूच्या गाभाऱ्यामध्ये अतिशय पुरातन मूर्ती आहे. कुकडेश्वर महादेव संस्थान मंदिर, पंचमुखी शिवाची पिंड. इथपर्यंत येऊन मंडळी आमचं सार्थक झालंय. फार पुरातन मंदिर आम्हाला पाहावयास मिळालं. त्याच्या आजूबाजून पाहिलं असता अतिशय सुंदर असे शिल्पे या मंदिराच्या अवतीभोवती कोरलेली आहेत आणि मंदिराच्या अगदी बाजूलाच बारो सुद्धा आहे. ते बारो पाऊस चालू असल्यामुळे पूर्णपणे भरलेलं आहे मंडळी, तर मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, परंतु मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात फिरून मी तुम्हाला मंदिर किती पुरातन आहे हे दाखवू शकतो. सध्या पुरातत्व खात्यातर्फे याचं डागडुजीकरण चालू आहे.
मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात उत्खनन झाले असून त्या ठिकाणी पुरातन शिल्पे, वीरगळी आणि अशी बरीचशी शिल्पे सापडली आहे. हे पहा तुम्ही, त्याला त्याच्या योग्य ठिकाणी ठेवण्याचे काम सध्या सुरू आहे.